श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज कट्ट्यावरती आपण अतिशय वेगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत. परीक्षा झालेल्या आहेत, अनेकांच्या चालू आहेत आणि त्यानंतर वेध लागतात ते करिअर्सचे. म्हणजे आपण कुठल्या क्षेत्रात जावं, काय करावं ह्याची चाचपणी याच काळात सुरू होते. पालकांच्या दृष्टीने देखील हा विषय महत्त्वाचा असतो आणि मुलांच्याही असतोच. अशा वेळी आपल्याला एक दिशा देण्यासाठी किंवा एक पट उलगडून दाखवण्यासाठी मी आज संवाद साधतो आहे आपल्या स्टोरीटेल इंडियाचे प्रमुख योगेश दशरथ यांच्याशी. योगेश खूप दिवसांनी कट्ट्यावर आलेला आहे, खूप खूप स्वागत.
<laughs> धन्यवाद संतोष. नमस्कार श्रोते हो.
बर, जसं मी आत्ता म्हणालो की करिअरचे ऑप्शन्स आज आपण सांगणार आहोत. मात्र ऑप्शन्स असं आपण त्याला न म्हणता डिजिटल मीडिया भविष्यात काय कसा असणार आहे आणि त्या दृष्टीने या मीडियामध्ये जायचं असेल तर साधारण काय तयारी करायला हवी, काय दृष्टिकोन असायला हवा आणि कुठले कोर्सेस आपल्याला त्यासाठी किंवा कुठला अभ्यास आपल्याला त्यासाठी आवश्यक वाटतोय तुला, या सगळ्या गोष्टींची उलगडा आज आपण करूया. सर्वप्रथम स्टोरीटेल कट्ट्यावरती यापूर्वी आपण AI, ChatGPT या गोष्टी बोललो होतोच. तोच संवाद थोडासा पुढे नेऊन आता आपण करिअरला जोडण्याचा प्रयत्न करूया, असं मला वाटतं. तुला काय वाटतं?
हो, आता AI आपण बोलत होतो आणि मागच्या जर आपण काही महिन्यांमध्ये बघितलं तर AIनी भयंकर प्रमाणामध्ये प्रगती केलेली आहे. म्हणजे दर 3 किंवा 6 महिन्यामध्ये AIचं नवं मॉडेल येतं आणि नाईट कॅफे किंवा आपण एखादी ChatGPT बोलायचो. आता विचार केला तर ChatGPTच्या सोबत हे जे बाकीच्या असोर्टेड सर्व्हिसेस आहेत ज्या चालू झाल्या आहेत, मग तुझं सुडो राईट सारखं असेल की जे तुला स्क्रिप्ट AIमध्ये करून देतं, 11 लॅब्सविषयी आपण बोललो होतो की जे AI voicing करतात. तर AI आता बऱ्यापैकी प्रमाणामध्ये बहुतेक कंपन्या प्रायोगिक तत्वावर तरी वापरायला चालू केले कंपन्यांनी.
आणि हे म्हणजे अमेरिकेतच त्याचं जास्त हे आहे, प्रस्थ आहे म्हणा किंवा वापर आहे का इतर देशांमध्ये देखील, युरोपात आहे, अन्य देशांमध्ये देखील त्याचा वापर वाढलाय?
सर्वच देशांमध्ये. म्हणजे आपण AIची जी पहिली गोष्ट होती ती म्हणजे कस्टमर सर्व्हिस किंवा BPO job जे आपण म्हणत होतो की लोकांना फोनवरून उत्तरं द्यायची किंवा चॅटवरून.
हां,
तर आता विचार केला तर जगातल्या बहुतेक कंपन्या मोठ्या तिथं पहिल्या लेवलसाठी AI वापरतात.
बर,
किंवा जर तू एक गोष्ट बघितली असेल तर आपल्याला आजकाल जे स्पॅम कॉल येतात तर ते बहुतेक वेळेस AI voice असतो त्याच्यावर.
बरोबर.
तर इथं मध्ये आपण ते क्लार्नाविषयी वाचलं की त्यांनी 600 लोक कमी करून टाकले आणि त्याला AIने रिप्लेस केलं.
तर तुमच्या कस्टमर सपोर्ट जॉब्समध्ये ऑलमोस्ट सगळ्या कंपन्यांमध्ये आणि सगळ्या देशांमध्ये एआय आता वापरली जाते. हे फक्त एआयवर नसेल, पण एआयमुळे एकेकाळी जिथं 20 लोकांना काम असायचं तिथं आता 4 लोकांचं काम राहिलंय.
मग आता विरोधाभास आपण आता याला असं म्हणूया की एआयमुळं सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये मोठा फरक पडणार आहे असं आपण म्हणतो, की मनुष्यबळ कमी होणार आहे असं एकीकडे म्हणतो, त्याचवेळी एआयमध्ये संधी आहे असं देखील पण म्हणतोय आपण. मग याच्यातनं टेक काय घ्यायचा?
नाही, ह्याच्यामध्ये आता जसं एकेकाळी घोडे होते आणि कार झाल्या, किंवा मग तुमचे कागद आणि टाईपरायटर होते आणि कम्प्युटर झाले, तर एकेकाळी प्रत्येक ऑफिसमध्ये 10 शिपाई असायची, आजकाल एकच असतो, कारण की सगळ्या गोष्टी कम्प्युटरवर, ईमेलवर जातात. तर तसं एआयनी आता प्रॅक्टिकली काही काही नोकऱ्यांमध्ये फरक पडायला चालू केलेला आहे. एआयमुळे लोकांच्या नोकरीमध्ये फरक पडणार आहे. आणि आपण आता पॉडकास्टिंगचा विचार करतो ना, आपण जे पॉडकास्टिंग करतो ते, तर हे पॉडकास्टिंग आणि एस्पेशली अभ्यास करून केलेलं पॉडकास्टिंग हे एकेकाळी जे लोक मॅगझिनमध्ये फीचर आर्टिकल लिहायचे तशा स्टाईलचंच आहे ना एका अर्थाने छोट्याशा.
बरोबर.
तर एकेकाळी मॅगझिन होत्या आणि मग मॅगझिनमधून तुम्ही ब्लॉगिंग आणि पॉडकास्टिंगकडे गेलात, पण एकेकाळी जे फीचर रायटर होते ते पूर्णपणे जॉब्स तसेच रिप्लिकेट झालेत का, तर नाही. कारण की आज आपल्याकडे पॉडकास्टिंग आहे, पण एकेकाळी कसं मॅगझिन रायटर्सना मॅगझिन पगार द्यायचं, आज पॉडकास्टिंगमध्ये ते नाही आहे. आणि पॉडकास्टिंगचं दुसरं मॉनिटायझेशन मॉडेल जे आहे, जे अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, ते भारतात नाही आहे. तर तसं एआयमुळे बहुतेक कामांमध्ये हा एक फरक पडणार आहे की ज्यांना एआय वापरून काम करता येतं ते लोक पुढे जाणार, ज्यांना एआय वापरता येत नाही त्या लोकांना स्ट्रगल असणार थोडासा. आणि दुसरी गोष्ट होणार आहे की बरेच कामं आहेत तर ते तुमचं एआय हे आपल्या पण करू शकणार. त्यामुळे जिथं 10 लोक लागायचे तिथं मे बी तुम्हाला 2 लोक लागणार, तर ॲव्हरेज काम बऱ्यापैकी एआयचं होईल. तर अशा ज्या गोष्टी आहेत, जसं की आपण आता
म्हणजे त्या दोन लोकात तुम्ही असलं पाहिजे असं, अशी स्पर्धा साधारण सुरू होईल.
2 लोकांमध्ये असलं पाहिजे, किंवा तुम्ही मे बी तुमचं दुसरं काहीतरी बघा. म्हणजे आता आपण एक ग्राफिकचं उदाहरण घेतलं की एक गोष्ट जिथं एआय खूप वाढली आहे ते म्हणजे ग्राफिक डिझायनिंग. नाईट कॅफे आहे किंवा बरेच असे सॉफ्टवेअर्स आहेत की जिथं तुम्हाला ऑटोमॅटिक ग्राफिक वापरता येतं. मी स्वतःही जेव्हा मला 1-2 कव्हर्स करायचे होते आणि जे घाई होती तर मी ते एआयनं केले होते. तर आता काय होतं की जर तू बघितलंस तर बऱ्याचशा लोक जे ब्लॉग करतात किंवा तुम्ही नुसतंच काहीतरी करतात ना, तर त्याच्या क्रिएटिव्हसाठी तुला एआय वापरता येतं. त्याच्यामुळे तुमचं ॲव्हरेज एआय जे आहे की नंबर ऑफ जनरेटेड इमेजेस ह्या वाढलेल्या आहेत, कारण की त्यासाठी तुम्हाला कुठल्या ग्राफिक आर्टिस्टला पैसे द्यायची गरज नाही पडत. प्रश्न असा असतो पण की आपण जेव्हा देतो, तर मी जेव्हा प्रॉम्प्ट देतो तेव्हा मी बघितलंय की ते परफेक्ट नाही होत.
त्याच्यामुळे जेव्हा मला हाय एंड कव्हर करायचं असतं तेव्हा मी पुन्हा एकदा आर्टिस्टकडे जाईन, पण जेव्हा मला नुसतंच काहीतरी ग्राफिक करायचं आहे तेव्हा मी AI कडे जाईन.
बरोबर.
तर तुमचं जे ॲव्हरेज काम आहे की जे एकेकाळी ॲव्हरेज काम करायला कुणीतरी लागायचं, ते बहुतेक करून माझ्या दृष्टिकोनातून AI मध्ये कन्व्हर्ट होईल. आणि जे तुमचे चांगले लोक होते ते AI वापरून अजून चांगल्या प्रमाणामध्ये ते गोष्टी तयार करू शकतील. तर लोकांनी चांगलं होणं हेच तुमचं लॉंग टर्म मधलं ऑप्शन आहे.
बरोबर. बरोबर. आता समज एक ढोबळमानाने आपण म्हणतो की तीन स्ट्रीम आहेत बेसिक स्ट्रीम्स एज्युकेशनमध्ये. एक आहे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स.
सायन्स
सायन्सचा विषय नाही कारण तो टेक्नॉलॉजीशीच संबंधित आहे थेट. तर ह्या जर तिन्ही स्ट्रीम आपण गृहीत धरल्या तर कुठल्या स्ट्रीममध्ये एआय फरक करणार आहे आणि त्यात काय अपॉर्च्युनिटीज असू शकतात करिअरच्या दृष्टीने?
तिन्हीमध्ये करणार आहे बरं का. जर तुम्ही विचार केला ना उद्या तर तू जसं म्हणलास की सायन्स, तर सायन्समध्ये कोडिंग किंवा मेंटेनन्स जे आहे असं काहीच कारण नाही की AI नाही करू शकत म्हणून ते.
हम्म,
त्याच्यामुळे कोडिंगचा जो जॉब प्रोफाईल आहे तो बदलणार आहे. म्हणजे आता एनव्हिडिया जे आता मागच्या 2 वर्षात जी कंपनी प्रचंड प्रमाणामध्ये व्हॅल्युएबल झालेली आहे, तिचा CEO म्हणला की तुम्हाला कोडिंगची गरजच नाहीये, कारण की आता ह्याच्यानंतर तुम्ही गप्पा मारणार आणि तो AI तुम्हाला पूर्ण ऍप्लिकेशन करून देणार. असं ते ऑलरेडी स्वप्न बघतायत आणि प्लॅन करतायत.
हम्म,
त्याच्यामुळे सायन्समध्ये तर AIचा 100% फरक पडणार. जर आपण बघितलं फायनान्स किंवा कॉमर्स, तर कॉमर्समध्ये विचार केलं तर आपण जे अकाउंटिंग करतो, इनव्हॉइस पाठवतो, हे पाठवतो, ते पाठवतो, तर ते लोक मग आजकाल समजा आपण टॅलीसारखं सॉफ्टवेअर आहे तर कुणीतरी घेतं ते मग ते टॅलीत भरतं. AI पण करू शकतं ना. म्हणजे तू त्या AIला सगळं सांगितलं तर तो ते सगळं करेल, अकाउंटिंग करेल, हे करेल. त्याच्यामुळे तुमचे नॉर्मल अकाउंटिंग आणि फायनान्सचे जॉब जर बघितले तर ते पण बदलतील.
हम्म.
म्हणजे तुमचे ॲव्हरेज नुसत्या एंट्र्या करायच्या टॅलीच्या, त्या कुणा माणसाला करायची गरज नाही, ते AI पण करू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही आर्ट्स बघितलं तर जसं आपण आता बोललो की AI आज गोष्ट लिहितंय, AI audio तयार करतंय. मी तर आता खूप छान जोक ऐकला की आपण विचार केला तर आपल्या अशी अपेक्षा होती की AI असल्यामुळे AI कचरा साफ करेल, कचरा नेऊन ठेवेल आणि आपण कविता करूत आणि गोष्टी करूत. त्याच्या विरुद्ध असं वाटतंय की AI कविता आणि गोष्टी करतंय, कचरा आपण अजूनच देतो. <laughs> तर या तिन्ही सेक्टरमध्ये AIचा फरक असणार आहे.
खरं.
आता तुम्हाला काय करावं लागेल की जे कुणी टेक्नॉलॉजीमध्ये फक्त कोडिंग आहे ते सोडून उद्या असं असेल की एका छोट्या कंपनीचं पूर्ण IT may be 2 किंवा 3 लोकच सांभाळू शकतील, पण त्यांना AI वापरून पूर्ण सर्व्हिस, पण आता हे मी 5 वर्षात होईल, 10 होईल, 20 होईल माहिती नाही.
हम्म, हम्म,
म्हणजे तुम्ही फक्त छोटंसं काहीतरी करून काम नाही करणार, तुम्हाला एंटायर जर समजलं तर तसे कितीतरी जास्त जॉब निघतील ना, कारण की कंपन्या वाढतायत, नोकरी वाढतीये किंवा काय.
अकाउंटिंगमध्ये तुम्हाला फक्त टॅली एंट्री करणारा नकोय, तुम्हाला कोणीतरी सल्लागार पाहिजे कंपनीचा, जो पैशाच्या सगळ्या गरजांची काळजी घेईल.
हं,
ते जॉब्स तरी पण राहतील आणि ते वाढतील व्हॅल्यूवाले. तसं आर्ट्स आणि ह्याच्यामध्ये तुमचे साधे कामं तुम्ही एआयला घेऊन करतायत, पण तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये तुमची स्किल आहे आणि ज्या तुम्ही शिकू शकतात त्यात तुम्ही एआय वापरून मे बी तुम्ही एक महिन्यात पुस्तक लिहू शकता. आता मी स्वतः एक्सपेरिमेंट केलेले आहेत ऑफकोर्स, कारण एक्सपेरिमेंट केल्याशिवाय कळत नाही. तर आता सुडो राईट सारखी जी आहे कंपनी, तर सुडो राईटमध्ये तुम्ही थोडंसं लिहिलं की रिपिटेटिव्हनेस येतो, ज्यात मजा नाही राहत.
हं,
आता ते ह्याच्यापेक्षा सुधरेल का माहिती नाही, पण बरंचसं असं असेल की तुम्हाला जे ॲव्हरेज टाईपचं लिहायचं, आता गुगलने एक सर्व्हिस काढली होती मला वाटतं, जी ती सगळ्या न्यूज पेपर्सना प्रोव्हाइड करतायत, न्यूयॉर्क टाइम्स धरून, ज्याच्यामध्ये रिपोर्टर्सनी फक्त सांगायचं कुठं काय झालंय.
हं.
म्हणजे कोथरूडमध्ये एक्स लीडरनी चौकामध्ये धरणा धरला, एवढं सांगायचं, धरणे धरले.
धरणे धरले. हं.
तर त्या एआय तुम्हाला पूर्ण गोष्ट तयार करून देईल. आणि ऑलरेडी बऱ्याचशा मोठ्या न्यूज कंपन्या ज्या आहेत, न्यूज पेपर जे आहेत जगातले, ते हे वापरतायत.
ओके.
कारण की जेव्हा तुम्ही रिपोर्टिंग करतात तर फॅक्ट्स असल्या की मधलं जे भरायचं काम आहे ते कुणाला करायची गरज नाही. म्हणजे एका मिनिटामध्ये रिपोर्ट लाईव्ह, ना त्याला प्रूफ एडिटिंगची गरज आहे ना एडिटिंगची गरज आहे. तर हे ऑलरेडी आपण बोलतोय तसं होतंय.
बरं, मग एआय थोडक्यात एआयचं स्किल हे तुम्हाला येणं आवश्यक आहे.
एआय कसं वापरायचं, जसं आपण आता कम्प्युटर वापरणं आपल्याला आज यावं लागतं.
एआय कसं वापरायचं? बरोबर. म्हणजे त्यासाठी काही बाबा तुमचं सायन्स बॅकग्राऊंड पाहिजे, अमुक पाहिजे वगैरे असं काही नाही विषय.
नाही,
ओके. आता मग दुसरा आता याच्यात प्रश्न असा येतो की जर मग तिकडे आपण जातोच आहोत भविष्यात, तर डायरेक्ट अपॉर्च्युनिटीज म्हणून काय आहेत ही गोष्ट वेगळी, पण ह्या गोष्टी शिकायच्या असतील, स्किल डेव्हलप करायचं असेल आपल्याला, तर बेसिक कुठून सुरू केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ॲडव्हान्स काय गोष्टी आहेत आणि मग मॅनेजमेंट एज्युकेशनला देखील फरक पडणार आहे का?
हे फरक तर पडणारच आहे. कारण की तुमचं असं म्हणलं की आज मोबाईल फोनमुळे ऑलमोस्ट आपल्या प्रत्येक कामामध्ये फरक पडलाय. कुठलंही करतो म्हणजे तू परत आहे मोबाईलवरच रेकॉर्ड करतोयस.
हं,
आणि समजा विचार केला तर 10-15 वर्षापूर्वी तुम्हाला रेकॉर्ड करायचं, एडिट करायचं आणि रिलीज करायचं तर तुम्हाला प्रॉपर स्टुडिओची गरज लागली असते.
हं.
आता आज मी विचार केला तर हे काम तू एकदम छान कॉम्पिटंटली करू शकतोयस, जेव्हा की हा तुझ्या पहिल्या 5 स्किल सेट मधला पण स्किल सेट नाहीये.
बरोबर.
तर हे तुला शक्य झाले.
हां.
तसं एआय मुळे जसं मी म्हणलं तसं प्रत्येक कामामध्ये तुम्ही कुठं वापरणार आणि कसं वापरणार हे प्रत्येकाला शिकायची गरज आहे. आणि सुरुवात जर आपण कुठं करायचं म्हणतो तर ते तुमचं बेसिक लर्निंगवर आलं, रेझिलियन्स असतो किंवा how to learn, how to be open.
हं,
आणि तुमचं जे ऑनगोईंग असतं की मी माझे एक स्किल आहे, 2 स्किल आहे, 3 स्किल आहेत आणि मी तिन्हीमध्ये किंवा त्यातल्या एका स्किलमध्ये मी बाकी सगळ्यांपेक्षा बेटर कसा होऊ शकतो. म्हणजे मी एवढं शिकलं आणि झालं.
अशा मनोवृत्तीला आणि अशा नोकऱ्यांना धोका सगळ्यात जास्त आहे. जे विचार करतात की मी हे वापरून अजून काय काय करू शकतो आणि उद्या ह्याला मी अजून लोकांपर्यंत कसं नेऊ शकतो किंवा कसं मॉडेल तयार करू शकतो, त्याला स्कोप तर नेहमीच राहणार आहे.
म्हणजे तुझ्याकडे समज 5 CV आले आणि त्याच्यामध्ये तिघांचे वेगळे आहेत एक्सपर्टाईज, चौथ्याचा जो आहे त्याचा तुला जे हवे आहेत तसे स्किल सेट आहेत मात्र एआय नाही, आणि पाचव्याचा जो आहे त्याच्यात वरच्या 4 गोष्टी नाही आहेत पण एआय आहे, तर तू कसं बघशील त्याच्याकडे?
आता मी स्वतः माझी जी पद्धत आहे ना, म्हणजे जेव्हा मी जॉब्स केलेत तेव्हा मी काय करतो की लोकांना मी ऑफकोर्स CV मागवतो, पण मी त्याच्यासोबत जनरली एक पत्र मागवतो मी की मला हा जॉब का करायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सांगायचं झालं ना तर लोकांनी 500-500 लोकांनी अप्लाय केलंय, पण जेव्हा त्यांना एक अर्धा पॅराग्राफ लिहायचा असतो मला हा जॉब का पाहिजे, तर ऑलमोस्ट त्याच्यामधले 90% आपले आपणच गळतात. आणि माझ्या दृष्टिकोनातून सरळ साध आहे की तुम्ही या जॉबला अप्लाय केलंय, पण तुम्ही जर मला सांगूच शकत नाही तुम्हाला हा जॉब का पाहिजे, तर बोलण्यात काही अर्थच नाहीये ना. आणि एकदा तुम्ही ते लिहिलं, माझ्या दृष्टिकोनातून तो पहिला क्रायटेरिया आहे.
हम्म.
आणि मग डिपेंडिंग ऑन इंटरव्ह्यू, कोण सगळ्यात अपीलिंग लिहिण्यापेक्षा की कुणाची थॉट प्रोसेस क्लिअर आहे त्याला तुम्ही पहिले प्रेफरन्स देता इंटरव्ह्यू करताना. पण तुम्ही इंटरव्ह्यू ऑफकोर्स तुम्ही काय करतात, एक जॉब असेल तर 5 इंटरव्ह्यू तरी मिनिमम करतात तुम्ही.
हम्म.
इंटरव्ह्यूमध्ये मी स्वतः जे नेहमी बघायचो की बाबा हा माणूस शिकायची इच्छा आहे का, त्याच्यानंतर ह्याचा ॲटिट्यूड जो आहे गोष्टी करण्यामध्ये तो फ्लेक्झिबल आहे का, कारण की आपली जी स्टोरीटेल सारखी कंपनी आहे ती सतत बदलणारी कंपनी आहे, तिथं तुम्ही मला फक्त असंच येतं मी हेच करू शकतो हे काम नाही करत. ह्या दोन गोष्टींच्या नंतर मग मी बघेन स्किलचं. पण माझ्या दृष्टिकोनातून ना की जर तुमचा ॲटिट्यूड बरोबर असेल ना तर स्किल शिकणं ह्याला काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. आपण काही रॉकेट सायन्स नाही म्हणत आहेत, तर ॲज लॉंग ॲज तुमचं राईट माइंडसेट आहे, skill for me always came third. म्हणजे एक तर की बाबा तुम्ही क्लिअर आहे का की तुम्हाला हे का करायचं आहे, दुसरी गोष्ट की तुमचा ॲटिट्यूड बरोबर आहे का, आणि then skill, कारण की स्किल तुम्हाला शिकवता येऊ शकतात.
ओके. आता शेवटचा प्रश्न तो असा की जे आता 12वी झालेले आहेत मुलं, ग्रॅज्युएशन झालेल्यांना बऱ्यापैकी इन्साइट्स असतात, ह्या 3 वर्षात आलेले आहेत आणि त्यांचे कलिग्ज आहे किंवा मित्र देखील त्यांना काही ना काही सजेस्ट करत असतात आणि ते there are more serious. जे 12वी झालेले आहेत आणि ज्यांना आता खरी स्ट्रीम निवडायची आहे पुढची, त्यांच्यापुढं हाच मेनली प्रश्न असू शकतो की येत्या 3 वर्षांनी 5 वर्षांनी त्यांना कुठं संधी असणार आहे आणि त्यानुसार त्यांना ती निवड करायची आहे.
तर फ्युचरिस्टिक फील्ड्स तू कुठले पाहतोयस?
माझ्या दृष्टिकोनातून ना, म्हणजे समजा जे हार्ड फील्ड्स आहेत, जे भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर सारखं फील्ड आहे, हेल्थ सर्व्हिसेस आहे, त्याच्यानंतर तुमचं मेंटेनन्स आहे आणि कुठलेही जे असे हार्ड फील्ड्स आहेत ना, त्या सगळ्या फील्ड्स ह्या तशाच राहणार आहेत.
हम्म,
त्याच्यामध्ये ऑपॉर्च्युनिटी आहे. म्हणजे आत्ताच ते मी L&T वाल्यांचं ऐकायला होतो की त्यांना 40,000 लोकांची गरज आहे, पण त्यांना लोक मिळत नाही आहेत. तर हार्ड फील्ड्स भारतामध्ये राहणार आहेत आणि एस्पेशली हेल्थकेअर सर्व्हिसेसमध्ये अजून वाढणार आहेत, कारण की भारत हा ओल्डर देश होत चालला आहे.
हम्म,
त्याच्यामुळे सर्व्हिसेस आणि केअर करणाऱ्यांची जी गरज आहे ना, ती वाढतच जाणार आहे देशाला. पण ऑफकोर्स त्याच्यामध्ये असं आहे की ते तुमच्या 2 लाख रुपये पगाराच्या नोकऱ्या नाही आहेत, त्या 30, 40, 50 हजारच्या नोकऱ्या.
बरोबर.
मग तुम्ही हाय एंड विचार केला तर जसं मी म्हणलं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेऊन, म्हणजे तुम्ही एआय वापरून बाकीच्यांपेक्षा 5 पट जास्त बेटर करू शकतात का?
हम्म,
आणि मग तुम्ही प्रत्येक फील्डमध्ये तिथे संधी असणार आहे, कारण की पुन्हा एकदा जसं मोबाईलमुळे काही गोष्टी बदलल्या तशा एआयमुळे काही गोष्टी बदलणार आहेत आणि ज्याला कुणाला ते बरोबर चांगल्या प्रकारे वापरता येईल, they will be at a advantage. आणि तिसरी फील्ड, कारण की आपण क्रिएटिव्ह आणि ह्याच्यामध्ये म्हणतो, तर जसा भारत श्रीमंत होईल, जसं लोकांकडं वेळ असेल, तर क्रिएटर्सना पण जास्त ऑपॉर्च्युनिटी असतील. पण तुम्ही क्रिएटर्समध्ये कसं असतं की आपण प्रत्येकजण वेगळे असतो ना, प्रत्येकाची आवड वेगळी असते, प्रत्येकाचं स्किल वेगळं असतं. तर ते तुम्ही एवढ्या लेवलला नेलं पाहिजे की लोकांनी तुमच्या क्रिएशनसाठी तुम्हाला पैसे द्यावे आणि हे that will be the struggle for all creators.
हो.
तर ह्या मला वाटतं की या दोन्ही तिन्ही फील्ड्समध्ये आपलं अजूनही, मी आजच वाचलं होतं लाईव्ह मिंटमध्ये एक आर्टिकल आलं होतं की महाराष्ट्रामध्ये जे 10वीपेक्षा कमी शिकलेले आहेत त्यांच्यात बेरोजगारीचं प्रमाण 2% आहे आणि जे ग्रॅज्युएट आहेत त्यांच्यामध्ये 12 का 13%. आणि आता आपण तर लहान गावामध्ये, ज्यांना काम करायचं आहे ना त्यांना कामाचा प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे शेतावर काम आहे, त्या ह्याच्यावर काम आहे, मे बी तुम्हाला हाताने काम करावं लागेल, पण कामांचा प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म,
हा तुम्हाला जर एक मिडल क्लासची नोकरी पाहिजे असेल, मला 60,000ची नोकरी पाहिजे, तर त्याला चॅलेंज आहे.
हम्म,
तर I think तो जो ऑडियन्स आहे किंवा आत्ताचे 12वीचे आहेत, तर मी तर म्हणेन नेहमी की बाबा तुम्ही पुस्तकं वाचत राहा, कारण की कुणाच्या तरी 10 वर्षाचं ज्ञान तुम्हाला एका दिवसात मिळतं.
हम्म,
हे अप्रतिम आहे. म्हणजे मला वाटतं की आपण अजूनही, ते तर माहिती आहे तुला, तर माहितीच आहे, माझं तर म्हणणं आहे की आपण जेवढं पाहिजे तेवढं पुस्तकं नाही वाचत.
बरोबर.
तर 12वीच्या किंवा कॉलेजमधल्या मुलांनी दर आठवड्याला एक पुस्तक तरी वाचलंच पाहिजे, कारण की त्यांच्याकडे वेळ असतो. दुसरी गोष्ट आहे की एस्पेशली 12वी नंतर जर तुला आठवत असेल तरी आपल्याला ग्रॅज्युएशन करताना जेवढा आपल्याकडे रिकामा वेळ असतो ना, तेवढा आयुष्यामध्ये खूप क्वचित असतो. तर तो जो रिकामा वेळ आहे तो फक्त सोशल मीडिया किंवा टाइमपास किंवा काय न करता त्यावेळेस त्यांनी त्यांचं कुठलं तरी स्किल एखादं होन करायला पाहिजे, कारण की तुम्हाला तेवढे 3-4 वर्ष कुठल्या तरी गोष्टीत चांगलं व्हायला तितके चांगले पुन्हा मिळायला अवघड जातं.
बरोबर.
तर ह्या लोकांनी जर दोन गोष्टी केल्या की तुम्हाला जे आवडतंय ते करा आणि ते तुम्ही अजून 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 चांगलं करायचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही चांगलं कसं करायचं ते शिकतात. आणि विविध पुस्तकं वाचा, कारण की त्याच्यामुळे तुमचं एक दृष्टिकोन मोठा होतो. आणि ह्या दोन गोष्टी असतील तर तुम्हाला पुढे करिअरचा एवढा प्रॉब्लेम होत नाही.
वा. तर मित्रांनो, योगेशने आज वेळात वेळ काढून आपल्याशी हा करिअर संवाद साधला, त्याबद्दल मी त्याचं आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. योगेश, पुन्हा एकदा आपण नक्की भेटूया आणि आणखी वेगळा विषय उलगडून दाखवूया, जो आपल्या सर्व श्रोत्यांना त्यांची भविष्यातली दिशा निश्चित करायला मदत करेल. धन्यवाद.
धन्यवाद श्रोते हो, धन्यवाद संतोष.